नमस्कार, मी राजेंद्र गोंदके, राहणार करंडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. येथून मी कोनगाव अ, आपलं अम,
हा बरोबर, कोण
हा, को- कोनगाव भिवंडी इथं आलेलो आहे. आणि ब- हे आमचे साहेब गोंदके साहेब पी एस I, यांना मी दोन महिन्यापूर्वी औषध दिलेलं होतं. तर हे बांगले सर, माझे म, गोंदके सर, शिरसाट सर, शि- शिरसाट मॅडम यांच्या सर्वांच्या वतीने हे औषध मी त्यांना पोच केलं आणि त्यांना हो त्यांना ते म, अ, औषध चांगलं लाभदायक झालं.
द्यायला आलो.
आणि रा- एवढे त्यांनी औषधं आयुर्वेदिक घेतले पण त्यांना काय कुठला फरक पडला नाही काय त्या औषधांनी. त्यांना आपल्या औषधांनी किती फरक पडला आहे ते त्यांच्या तोंडून ऐकून घेऊया. बोला सर, तुम्हाला क- किती फरक पडला आहे औषधापासून? सांगा.
हा, मी सुरेश गोंदके, सेवानिवृत्त ए पी I. मे वीसशे एकोणीस साली मे वीसशे एकोणीस साली रिटायर झालो आहे. मला त्या दोन हजार सात पासून अंगदुखीचा खूप त्रास होता आणि दोन हजार नऊ पासून माझं वजन एकशे दोन किलो पासून तर एकशे पस्तीस किलो झालं आणि अंग दुखायचं खूप वाढत गेलं. एवढं दुखत होतं माझ्या शरीरातला कणन कण बॉडीचं दुखत होता. माझ्या फॅमिलीला पण दोन हजार सात साली संधिवात झाला. तिचा पण संधिवात काही नीट होत नव्हता. किती औषधं खाली, किती ठिकाणी घेतली, अनेक प्रकारची औषधं घेतली, अनेक कंपन्यांची औषधं घेतली, परंतु कोणत्याही कंपनीच्या कुठल्याही प्रकारच्या औषधाने काही काही फरक पडला नाही. संधिवाताला ओढलं माझ्या फॅमिलीच्या किंवा मला अंग दुखायला काही फरक पडला नाही. माझं बॉडी पेन जे वाढतच होतं आणि खूप दुखत होतं. नंतर इतकं विकोपाला गेलं की मला कामाला जाताना फक्त मी टॅक्सीने जायचो, टॅक्सीने येत होतो. मला चालायला सुद्धा येत नव्हतं, इतकं माझं दुखत होतं बॉडी पेन. सर्व मसल्स आणि सर्व सर्व रक्ताचे कणन कण म्हटलं तरी सर्व दुखत होतं. मग त्यात म्हणजे मी हर्बल लाईफचे औषध खाली, रिएक्शन कंपनीचे औषध खाली, भरपूर मोठ्या कंपनीचे औषध, आंबेचे औषध खाली, परंतु कोणत्या औषधाने माझं वजन कमी झालं नाही की मला दुखायच्या मला काही फरक पडला नाही. परंतु जेव्हा माझे बंधू मला भेटले राजेंद्र वंती, त्यांनी मला सांगितले औषध खाऊन बघा. मग त्यांनी ते दिलं औषध दिलं दोन महिन्यापूर्वी. ते औषध मी आणि माझ्या फॅमिलीला घेतलं. दोघांनी घेतलं, आम्हाला एवढा फरक पडलेला आहे की माझ्या फॅमिलीचं सांग दुखायचं पूर्ण बंद झालं होतं. माझं परंतु पूर्ण बॉडी पेन माझा एकदम ओके झाला होता, काहीच दुखत नव्हतं. दोन खोके सर्व ओके, दोन खोके खाऊन आम्ही ओके झालो होतो. परंतु आता परत म्हणजे थोडंसं आमचं औषध खायला गॅप पडला आणि पथ्य पाणी थोडंसं सुटलं, त्यामुळे परत थोडं दुखायला लागले. म्हणून मी माझ्या भावाला परत औषध बोलवले, तो घेऊन आणले मला द्यायला. तर म्हटलं तुम्हाला काय अनुभव आला ते सांगा. त्यावरून मी आपल्याला सर्वांना सांगतो, जे कोणी बघत असेल त्यांना, आणि एकदम सत्यवचनावर सांगतो की या औषध खाल्यामुळे पूर्णपणे शरीराचा कुठल्याही प्रकारचा दर्द कुठेही दुखत असल्या, काही दुखत असल्या, संपूर्ण जातं, संपूर्ण बरं होतं आणि चांगलं होतं. ते मी गॅरंटीने सांगतो. कुणीही खावा आणि अनुभव घेऊन बघा. नाही आला तर मला फोन करून शिवाय द्या.